नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर महाराष्ट्रामध्ये जी सध्या लाडकी बहीण योजना चालू आहे, मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना, या संदर्भात वेळोवेळी बऱ्याचशा अपडेट, बऱ्याचशे परिपत्रक काढून काहीतरी त्यात बदल करण्यात आले. अशीच एक नवीन परिपत्रक आता आलेलं आहे. त्यामध्ये काय बदल झाला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, त्यामुळे आपल्याला नक्कीच एक मोटिवेशन मिळतं. तर सुरू करूया आपल्या आजच्या इम्पॉर्टंट व्हिडिओला. तर माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये जवळपास जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली. आतापर्यंत पाच हप्ते प्रत्येक महिलांच्या खात्यावर जमा झालेले आहे, म्हणजे सात हजार पाचशे रक्कम प्रत्येक महिलांच्या खात्याला जमा झालेली आहे. तर आता ही रक्कम म्हणजे डिसेंबर महिन्याची जो इन्स्टॉलमेंट आहे तो कदाचित एकवीसशे रुपये होऊ शकतो. म्हणजे म्हणजे या रकमेमध्ये आता सहाशे रुपयाची वाढ करण्यात आली आहे. आधी हे पंधराशे रुपये मिळायचे, तर आता कदाचित पुढच्या महिन्यापासून म्हणजे ह्या नोव्हेंबरच्या एंडिंगचा जो इन्स्टॉलमेंट येईल त्यामध्ये कदाचित सहाशे रुपये वाढून असे एकवीसशे रुपये कदाचित आपल्या महिलांच्या खात्याला, आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्याला हे जमा होऊ शकतात. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की यामध्ये बरेचसे अपडेट येतात. तसंच एक नवीन अपडेट आता लगेचच आलेला आहे. ह्या परिपत्रकानुसार म्हणजे जवळपास ह्या आठ बँका आहेत ज्यांचं जर तुम्ही म्हणजे आपल्या लाडक्या बहिणी जर त्या आठ बँकेचं अकाउंट म्हणजे जर असेल तुमच्याकडे आणि तो अकाउंटमध्ये धरून तुम्ही जर लाडक्या बहिणीचा फॉर्म जर भरला असेल तर कदाचित पुढचं इन्स्टॉलमेंट तुम्हाला हे येणार नाही आहे. तर त्या कारण काय आहे, का येणार नाही आहे ते आपण सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी अशा कुठल्या बँक्स आहेत त्यात तुमचं खातं असणं आवश्यक आहे ते आपण बघूया. त्या बँकेचे नावं काय आहेत ते आपण बघूया. म्हणजे बारा तेरा बँक्स आहेत अशा. त्यामध्ये बारा तेरा बँक म्हटल्यापेक्षा ज्यांचा स्वतःचा असा I F S C code आहे, म्हणजे जे जिल्हा बँका असतील किंवा राष्ट्रीयकृत बँका असतील, असा स्वतःचा ज्यांचा I F S C code असेल अशा बँकाची लिस्ट आपण आता बघणार आहोत. तर स तर यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, इंडियन बँक आहे, Canara bank, bank of Baroda, central bank of India, UCO bank, union bank, Punjab and Sind bank, bank of Maharashtra अशा बऱ्याचशा बँक आहेत. आणि आता सध्या जी महत्त्वाची अकाउंट सध्या बँकेला म्हणजे प्रत्येक महिला त्याची पसंती उतरते अशी म्हणजे ती म्हणजे I P P B bank, म्हणजे पोस्टाचं खातं. जर तुमचं ह्या ह्या राष्ट्रीयकृत बँक जे तुम्हाला लिस्ट सांगितलं यात जर तुमचं खातं असेल, जे ते खातं तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी वापरलं असेल तर कदाचित तुम्हाला या गोष्टीची भीती नसणार आहे. पण ह्या अकाउंट व्यतिरिक्त जर तुमचं दुसरं अकाउंट जर तुम्ही दुसरी बँक जर तुम्ही यूज केलं असेल आणि त्या बँकेचा स्वतःचा जर I F S C code नसेल तर कदाचित तुम्हाला अडचणी येऊ शकतात, पुढचा इन्स्टॉलमेंट येण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर अशा कुठल्या बँक्स आहेत ज्याच्यामुळे जर तुम्ही जे अकाउंट दिलं असेल त्याच्यामुळे तुम्हाला थोड्याशा अडचणी येऊ शकतात. त्या बँका सध्या बंद झाल्या नाही आहे, पण त्या बँकेचं असं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये मर्ज झालेलं आहे. अशा बँका आहेत आता देना, त्यामध्ये देना बँक आणि विजय बँक यांचं हे मर्ज झालेलं आहे बँक ऑफ बडोदामध्ये. तर सिंडिकेट बँकेचं झालं आहे कॅनरा बँकेमध्ये, अलाहाबाद बँकेत बँकेचं झालेलं आहे ते इंडियन ओव्हरसीज बँकमध्ये, तर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँकेचं विलिनीकरण झालं आहे ते पंजाब नॅशनल बँकमध्ये. तर अशा प्रकारचे जे बँकेचं विलिनीकरण दुसऱ्या बँकेत झालं असेल तर कदाचित त्या बँकेला स्वतःचा असा I F S C code नसतो. जे मी तुम्हाला हे Dena bank, Vijaya bank, Syndicate bank सांगितलं ना, त्यांचा स्वतःचा I F S C code नसणार आहे किंवा असेल पण तो जुना असणार आहे. जर तुम्ही तेच अकाउंट जर माझ्या लाडकी बहीण योजनेसाठी वापरला असेल तर कदाचित पूर्ण पुढचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर तुम्हाला आता जर तुम्ही जर हे अकाउंट यूज केलं असेल ना तर तुम्हाला त्याचा I F S C code change करणं गरजेचं आहे. म्हणजे आता समजा देना बँकेचं जर बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेलं आहे तर मग आता बँक ऑफ बडोदाचं तुम्हाला I F S C code वापरणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला तो चेंज करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढचा इन्स्टॉलमेंट हा येऊ शकतो. तर हीच महत्त्वाची बातमी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला द्यायची होती. तर यामध्ये आता बऱ्याचशा महिलांनी पतसंस्थेचं खातं उघडलेलं आहे किंवा जिल्हा बँकेचं उघडलं आहे. तर जिल्हा बँकेला सुद्धा स्वतःचा असा I F S C code असतो, पण पतसंस्था झालं यांना स्वतःचा असा I F S C code नसतो, तर ते सुद्धा तुम्हाला I F S C I F C कोडची चेंज करणं गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास आता मी जे तुम्हाला सात आठ बँक सांगितल्या ना, ज्या शेवटच्या Dena bank, Vijaya bank, Syndicate bank, Allahabad bank, Oriental bank of Commerce, United bank आणि bank of Jaipur, bank of Hyderabad, bank of Karnataka, अशा ज्या बँका आहेत ना, ज्या बँकेचं जर तुमचं राष्ट्रीयकृत बँकेमध्ये विलिनीकरण झालं असेल किंवा त्यांचा स्वतःचा I F S C code नसेल तर तुम्हाला ते बघणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या स्टेटस चेक करणं गरजेचं आहे. यू आय डी मार्फत तुम्ही ते स्टेटस चेक करू शकतात की आपल्या अकाउंट आता कोणत्या बँकेचं आहे. जर तुमचं आता जर समजा देना बँकेचं असेल तर तुम्हाला ते चेंज करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढचा इन्स्टॉलमेंट हा येईल. तर ही महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि इतरांपर्यंत, इतर महिलांपर्यंत, आपल्या बहीण लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, म्हणजे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर बऱ्याचशा कमेंटमध्ये असं मी वाचतो की आता मलासुद्धा असे कमेंट येतात की मला दोन तीन हप्ते आले, बाकीचे हप्ते आले नाही किंवा दोन हप्ते येऊन माझे पैसे रिटर्न गेले, तर कदाचित त्याचं कारण हे असू शकतं. तर आपला पहिला अगोदर तुम्ही आपला अकाउंट सेटिंग करा आणि बेस्ट ऑप्शन तुम्ही जर I I P P P जर म्हणजे पोस्टाचं खातं असेल ना, ओपन केलं असेल ना, तर तुम्हाला सेटिंग करायची काही गरज नाही, ऑटोमॅटिकच ते अकाउंट सेटिंग होऊन जातं. तर थोडक्यात सांगतो की तुम्हाला I F S C code change करणं गरजेचं आहे. जे तुम्हाला आठ बँक सांगितलं मी शेवटच्या, त्याचा तुम्हाला I F S C code change करणं आहे. त्यासाठी तुम्हाला आपला स्टेटस चेक करायचा आहे यू आय डी मार्फत, त्यामध्ये तुम्हाला सगळं समजून जाईल.
तर चला, या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि वाटल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत, इतर महिलांपर्यंत नक्कीच शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.